नमस्कार मित्रांनो, आजच्या Longlife Medicine Bulletinमध्ये आपण बोलणार आहोत Thyronorm या महत्त्वाच्या औषधाबद्दल. Thyronorm म्हणजे काय? Thyronorm हे Levothyroxine Sodium नावाचं औषध आहे. हे थायरॉइड हॉर्मोनची कमतरता, Hypothyroidism भरून काढण्यासाठी वापरलं जातं. हे कसे काम करते? Thyronorm शरीरात कृत्रिम थायरॉइड हॉर्मोन पुरवते, ज्यामुळे शरीराचं चयापचय, ऊर्जा आणि वाढ सामान्य राहते. याचे उपयोग, इंडिकेशन्स: थायरॉइड हॉर्मोनची कमतरता, थकवा, वजन वाढ, केस गळणे अशा लक्षणांवर नियंत्रण, शरीरातील हॉर्मोन संतुलन राखण्यासाठी. डोस: Thyronorm सकाळी रिकाम्या पोटी नाश्त्यापूर्वी 30 मिनिटे आधी घ्यावी. डोस डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ठरतो, साधारणपणे 35 मायक्रोग्रॅम ते 150 मायक्रोग्रॅम पर्यंत. औषध दररोज एकाच वेळी घ्यावी आणि अचानक बंद करू नये. दुष्परिणाम, साईड इफेक्ट्स: जास्त मात्रेत घेतल्यास हृदयाचे ठोके वाढणे, चिडचिड, वजन कमी होणे, झोप न लागणे असे त्रास दिसू शकतात. असे झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. खबरदारी: औषध आयुष्यभर घ्यावे लागण्याची शक्यता असते. डोस बदल फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. दर काही महिन्यांनी TSH test करून घ्या. म्हणूनच मित्रांनो, Thyronorm हे औषध थायरॉइड संतुलित ठेवण्यासाठी सुरक्षित आणि प्रभावी आहे. हे नियमितपणे आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घेतल्यास उत्तम परिणाम मिळतात. हे मेडिसिन बुलेटिन आपल्यासाठी घेऊन आले आहेत Longlife Medical Store, Kolhapur. पुन्हा भेटूया नवीन औषधाच्या माहितीसह. धन्यवाद.